हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत लक्ष्मी घरी येण्याचे संकेत कोणते. जेव्हा जेव्हा देवी लक्ष्मी माणसाच्या आयुष्यात प्रवेश करणार असते त्यावेळी निसर्गाकडून काही ना काही संकेत मिळू लागतात. बघा, आपल्या लहानपणीसुद्धा आपण बऱ्याच जणांच्या तोंडून ऐकलेलो असतो, म्हणजे वयस्कर माणसांच्या तोंडून आपण ऐकलेलं असतो की काहीतरी अशुभ घडणार आहे, म्हणजे दिवा विझला किंवा दिव्याची वात मोठी झाली तर शुभ अशुभ घडणार आहे किंवा शुभ घडणार आहे किंवा डोळा फडफडणे, तर असे काही संकेत असतात. म्हणजे शुभ किंवा अशुभ घडण्याचे असे काही संकेत असतात. आपल्या आजूबाजूला अनेक घटना अशा घडत असतात, पण आपण त्याच्याकडे लक्ष देत नाही. धार्मिक मान्यतेनुसार यातील अनेक घटना शुभ आणि अशुभ असे संकेत देतात. असे काही शुभ संकेत सांगितले आहेत जे तुमच्या जीवनात संपत्ती, सुख आणतात. या व्हिडिओमध्ये कोणते लक्षण दिसले की समजून जा की तुमचा वाईट काळ लवकरच संपणार आहे, जे चांगले दिवस येत असल्याचे दर्शवतात. झाडू झाडू हे देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले गेले आहे. तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल आणि वाटेत कोणी झाडू मारताना दिसले तर समजून घ्या की देवी लक्ष्मी लवकरच तुमच्यावर कृपा करणार आहे आणि तुमच्या घरातील अडचणी दूर होणार आहेत. तुम्ही कुठेतरी जात आहात आणि वाटेत तुम्हाला सोळा अलंकार घातलेली नववधू दिसली, त्यामुळे तुमच्या सोबत काहीतरी चांगले घडणार आहे हे समजून जा. शास्त्रानुसार गुरुवारी एखादी कुमारी मुलगी पिवळे वस्त्र परिधान करताना दिसली तर समजून जा तर भविष्यात तुम्हाला आर्थिक लाभ होणार आहे. घरात एकाच ठिकाणी तीन सरडे एकत्र दिसले तर देवी लक्ष्मी लवकरच घरी येण्याचे संकेत आहेत. हे संपत्ती वाढण्याचे लक्षणसुद्धा आहे. याशिवाय दिवाळीच्या दिवशी तुळशीच्या रोपाजवळ सरडा दिसणे हे देखील खूप शुभ आहे. जर एखाद्या महिलेच्या डाव्या हाताला आणि पुरुषाच्या उजव्या हाताला खाज सुटू लागणे त्यामुळे देखील शुभ मानले गेले आहे. याचा अर्थ असा तुम्हाला अचानक आर्थिक लाभ होणार आहे किंवा तुमचेच अडकलेले पैसे परत येणार आहेत. धार्मिक मान्यतेनुसार तुमच्या घरात बाळाला जन्म देणारी मांजर हे चांगले लक्षण मानले जाते. माता लक्ष्मी लवकरच त्या घराला आशीर्वाद देते. जिथे मांजर तिच्या बाळाला जन्म देते तिथे घर संपत्तीने भरलेले राहते.
जेव्हा देवी लक्ष्मीचे दर्शन होते तेव्हा त्या घरातील व्यक्तींच्या आहारात बदल होतो. अशा लोकांना भूक कमी लागते आणि अन्न पुरेसे वाटते. कुटुंबातील सर्व सदस्यांमध्ये प्रेम वाढू लागते. घरात दोन डोकी असलेला साप आलाच तर शुभ मानले जाते, कारण दोन डोकी साप हा लक्ष्मीचे वाहक मानला गेला आहे. दोन डोकी असलेला साप कोणालाही चावत नाही. ज्या घरात तो जातो त्या घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. जेव्हा माणसाची वेळ बदलते तेव्हा माणसाला चांगली स्वप्न पडू लागतात, ज्यामुळे त्याला पिंपळ, वटवृक्ष, देव, मंदिर, देवी देवी देवतांची मूर्ती असं काही दिसू लागतात. हे हे तुमचा चांगला काळ आल्याचीही लक्षणं असतात. तेव्हा घरातली झाडे हिरवीगार होऊ लागतात, फळे आणि फुले मुबलक प्रमाणात दिसू लागतात. यामध्ये विशेष तुळस आणि केळीचं झाड अतिशय सुंदर आणि आकर्षित दिसतात. शास्त्रानुसार घरामध्ये पोपटाचं आगमन होणं देखील शुभ संकेतच आहे. बरेच जण घरामध्ये पोपट पाळतात, कारण पोपटाचा संबंध कुबेराशी आहे. तुमच्या घरी अचानक पोपट आला तर म्हणजे तुमच्या घरात पैसा येणार आहे. याशिवाय घरामध्ये पांढऱ्या कबुतराचे आगमन होणे हे देखील शुभ संकेत आहे. जेव्हा तुम्हाला तुमच्या घराच्या कोपऱ्यात किंवा झाडावर पक्ष्याचे घरटे दिसले आणि त्यात अंडी घातलेली दिसली तेव्हा समजून घ्या की तुम्हाला लवकरच कुठून तरी पैसे मिळणार आहे किंवा तुमचेच पैसे परत मिळणार आहेत. परंतु तुम्ही काही कारणासाठी नुकसान केलात तर तुमच्यासाठी ते सुद्धा नुकसानदायी असू शकतं. जर तुम्हाला अचानक दारात किंवा अंगणात किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला काळ्या मुंग्यांचा समूह दिसला तर तुमच्यावर देवाची कृपा होणार आहे. काही तुमचं लांबवलेलं काम पूर्ण होणार आहे. जर तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल, एखाद्याच्या हातात पाण्याने भरलेले भांडे दिसले तर हे देखील भविष्यातील शुभ संकेत देते. उदाहरणार्थ, सकाळी कोकिळेचा गोड आवाज ऐकू आला तर समजा लवकरच तुमच्या घरावर लक्ष्मी देवीची कृपा होईल. त्याच्यानंतर धार्मिक ग्रंथानुसार एखाद्या व्यक्तीच्या घराच्या दारात गाय येऊन जोरजोरात हमरत असेल तर घरात सुखसमृद्धी येते. शुभ परिणाम वाढवण्यासाठी गायीला हिरवा चारा, चपाती, भाकरी खाऊ घाला. याशिवाय एखाद्याला सकाळी मंदिरातून शंख, घंटा किंवा भजन कीर्तन ऐकू येत असतील तर ते त्याच्यासाठी शुभ शकून आहेत.
जेव्हा तुमचे मन कोणत्याही विशेष कारणाशिवाय आनंदी वाटू लागले तेव्हा सुद्धा शुभ संकेतच आहेत. हे तुमच्यासाठी चांगले लक्षण आहे. जर तुम्हाला आतून आनंद वाटत असेल, काहीही कारणाशिवाय स्वतःला भाग्यवान मानण्यास सुरुवात केली असेल तर नशीब बदलण्याची ही देखील लक्षणं आहेत. कासव. कासव दिसणे हे शुभ लक्षण आहे. भगवान विष्णूने कच्छप अवतार घेतला होता. स्वप्नातही कासव दिसणे सौभाग्याचे लक्षण आहे. यामुळे नशिबाचे बंद दरवाजे लवकर उघडू शकतात. वाटेत कुठेतरी नाणे, चार पाने असलेली गवत आढळल्यास ते सुरक्षितपणे ठेवावे. ते तुमच्या नशिबाचे बंद कुलूप उघडू शकते. रस्त्यावर घोड्याची नाळ सापडणे भाग्याची लक्षणं आहेत. ते सापडल्यास तुमच्याकडे ठेवा. जर चिमणी, पक्षी घराच्या बाल्कनीत बसून किलबिलाट करत असतील तर ते तुमच्या आनंदाचे क्षण घेऊन आलेले असतात. असं समजावं नात्यामध्ये गोडवा वाढवण्याची लक्षणं आहेत. तर अशा प्रकारे साक्षात लक्ष्मी घरी येण्याचे शुभ संकेत हे जे शुभ आहेत ते मी तुम्हाला आज सांगितलेले आहेत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.